जिथे कमी तिथे आम्ही या तत्वाला अनुसरून समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी कार्यरत असलेल्या नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्यातर्फे दिनांक 22 जुलै 2025 रोजी नाशिक येथील निरीक्षणगृह व बालगृह, उंटवाडी रस्ता, त्र्यंबक रोड हास्य योग सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव यांनी महिला व मुलींना विविध व्यायामाचे प्रात्यक्षिके दाखवून त्यांच्याकडून व्यायाम करून घेतला. ह्या उपक्रमामागील उद्देश म्हणजे बाहेरच्या जगाशी फारसा संबंध नसलेल्या निरीक्षणगृहातील मुले व मुली या निरागस चेहऱ्यांवरती आनंदाची झुळूक उमटवणे व त्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा संचारित करणे. त्यांच्या जीवनात आनंदाचे क्षण निर्माण करण्याचा हा एक संवेदनशील आणि सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम ठरला आहे. सामाजिक बांधिलकी जपत निरीक्षणगृहातील मुले व मुली यांना हास्य योगा सत्राबरोबरच सर्व विद्यार्थ्यांना खाऊचं वाटपही करण्यात आलेलं आहे. आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकेल अशी आशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. कार्यक्रमास BK Pakhale, Chandulal Shah, Anil Nahar, Ashwini Kulkarni, Anita Shetty, Surekha Borse, Ranjana Chinchore, मेघना बरोटे, सुवर्णा सायकर, दीपा भावसार, पुष्पलता चोपडे, जयंत जामदार आदी मान्यवर उपस्थित होते. हास्य हे आरोग्याचे टॉनिक आहे, हे अधोरेखित करण्याचा हा कार्यक्रम निश्चितच एक अनुकरणीय सामाजिक पाऊल ठरणार आहे, असं कार्यक्रमाचे अध्यक्ष मातोश्री ट्रॅव्हल्सचे अध्यक्ष आनंद चोरडिया यांनी म्हटलंय. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी संपादक योगेश घोलप, नाशिक.